आता मी हे करते, तर सुरू करते ताई.
हं, हं, हं. बरं, बरं.
तर सर्वात पहिला सर्व स्वामी भक्तांना, सेवेकऱ्यांना माझा साष्टांग दंडवत.
हां. हं. हं. हं.
आणि आज अनुभव श्रीराम रामाच्या जन्मादिवशीच साजरा कर म्हणजे शेअर करायचा माझा विचार होता, पण काही डिपार्टमेंटल कामामुळे मी तो आज शेअर करते.
नवमी हां. हां. हां, हां, हां.
तर आजचा जो अनुभव आहे तो खूप महत्वाचा आहे, कारण ताई तुम्ही बघितले का त्या महाराजांचे मी टाकलेले
हं. हं, हं. हं, हं. हो, हो. पाहिले ना. हॅलो.
ताई? तर गोंदवलेकर महाराज.
गोंदवलेकर. हां, हां.
हा, तर ताई काय झालेलं, ही गोष्ट दोन हजार दोन सालची आहे.
हां, हां.
त्यावेळी मी बदलापूरमध्ये होते. तर मला पुस्तक आमच्या शेजारी होते, तर त्यांना कॅन्सर झालेला होता पोटाचा.
हं.
तर त्यांना कॅ हा तर त्यांनी म्हणजे मी लायब्ररीतून पुस्तक आणलं, तर कॅन्सर माझा सोबती नावाचं एक पुस्तक होतं.
अरे बापरे! अरे बापरे!
तर त्याच्यामध्ये बरं तो माझे ते पुस्तक माझी कल्पना आहे, डॉक्टर बावस्कर का कुणीतरी असं बावडेकर त्यांचं आडनाव आहे, त्यांनी लिहिलेलं होतं.
हां. हां. हं, हं. हं, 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 हं.
तर ते स्वतः डॉक्टर असून ते नंतर स्वतःच हॉस्पिटल वगैरे त्यांचं होतं, चांगली सर्जन वगैरे होते ते.
हां, हां, हां.
तर त्याच्यामध्ये मग त्यांचा अध्यात्मावर विश्वास नव्हता.
हां, हां.
मग त्यावेळी त्यांना त्यांना आतड्याचा कॅन्सर डिटेक्ट झाला, आतड्याचा का पोटाचा.
अच्छा.
तर त्याच्यावेळी मग हळूहळू त्यांनी त्यांनी स्वतःतल्या मनात मनात त्यांच्या वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले आणि त्या प्रश्नांची उकल करता करता त्यांनी मग ते पुस्तक त्यांना प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि ते त्यांनी त्यामध्ये प्रश्नांची हे करता करता गोंदवलेकर महाराजांचा त्यांनी म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना साक्षात्कार झाला.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां. हां, हां. हां, हां. हां.
मग त्यांनी हा मग त्यांनी त्यावेळी ते डेव्हलप नव्हतं गोंदवले गाव याला.
अच्छा. हां. हां, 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 हां.
मग त्या मग ते त्यांनी हळूहळू तिथं जायला सुरुवात केली. मग त्यांनी त्या त्यांनी विचार केला की या गावाचा आपण हे करूया डेव्हलपमेंट.
हां. हां.
मग मुंबई पुण्याची टीम त्यांनी तिथं आली.
हां, हं.
मग गोंदवले गावाचा त्यांनी विकास केला आणि त्यांनी हा आणि तिथं त्यांनी आता तिथं हॉस्पिटल म्हणजे उघडलं, तर त्याचं नाव चैतन्य ठेवलं.
हां. अच्छा. अच्छा. हां, हां.
मग ते सगळ्या गोष्टी मी वाचल्या.
हां, हां, हां.
तोपर्यंत आम्ही एकदा दोनदा म्हणजे वट आजोबांच्या काळामध्ये आम्ही गोंदवलेकर
हां.
महाराजांचं परत.
महाराजांच्या इथं आम्ही जात होतो.
हां, हां.
पण एवढं काय एवढं काय त्याच्याशी आम्हाला कल्पना नव्हती गोंदवलेकर महाराजांचं.
हं, हं, हं.
पण त्याच्यानंतर ताई काय झालं, त्याच्यानंतर मग यांचं प्र हे विचार यांचं पुस्तक वाचल्यावर मी भारावले गेले की असं एवढं.
हां, हां. हां. हां, हां, हां.
आणि मी स्वतः ठरवलं की गोंदवल्याला जायचं.
अच्छा, हां.
हा, आणि मग प्रत्यक्ष तो साल होता काहीतरी दोन हजार चार चार पाच साली मी गेले.
हं. हां, हां.
मग तिथं प्रत्यक्ष बघितलं त्यावेळी, तर तिथं गोंदवलेकर महाराजांचं ते मंदिर छोटं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी ते हळूहळू तिथं डॉक्टर येत होते वगैरे हे केलं.
हां. हां, हां, हां. हं, हं.
म्हणजे तिथं सुखसोयी त्यांनी त्या गावच्या लोकांच्यासाठी केलेल्या होत्या.
हं. हां, हां.
मग ते हळूहळू गोंदवलेकर महाराजांचं त्यावेळी काय वाटलं नाही.
हां, हां.
आणि त्यांच्यानंतर माझ्या याच्यामध्ये तो गोंदवलेकर महाराजांचा एक हे आहे, पुस्तक आहे बघा, पोथी आहे.
अच्छा. हो, हो, हो.
हा, मग त्यांची पोथी आहे ती मी वाचायला घेतली.
हां, हां.
आणि कधी त्यांच्या त्या वाचता वाचता त्यांच्या त्या रूपाशी एकरूप झाले काय कळेना मला.
अय्या! हां, हां.
आणि मग मी विचार केला की आपल्याला जायचंय म्हणून गोंदवलेकर महाराजांकडं आपल्याला जायचंय.
हं. हां, हां.
मग मी माझ्या वडिलांना घेतलं, बरोबर घेतलं आणि मग मी गेले.
हां.
दुसऱ्या वेळी ही माझी दुसरी व्हिजिट गोंदवल्याला, कारण ते जवळच आहे ना, सांगलीपासून ते जवळ आहे, तीन चार तासाच्या रस्त्यावर आहे.
अच्छा. अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
मग तिथं गेल्यावर ताई मग इतकं छान वाटलं, म्हणजे ते गोंदवलेकर महाराजांचे तुम्हाला फोटो पाठवले बघा.
हो, हो. पाहिलं.
मग तिथं खाली अशी तिथं त्यांची समाधी मंदिर आहे आणि वरती असं त्यांनी श्रीकृष्णाचं मंदिर आहे, गोंदवलेकर महाराज यांची पूजा करायची.
हं, हं, हं. हं. अच्छा. हां, हां.
आणि एका साईडला ते राम रामाचं वगैरे मंदिर आहे ते.
हं, हं, हं.
मग असं हे केलं आणि तरी त्यांना जेवढे हजारो लाखो जे सेवेकरी येतात त्यांना तिथं मस्त प्रसाद असतो साडेबारा एक वाजता.
ओह! अच्छा. हां, हां, हां.
मग तिथं गेल्यावर ताई इतकं छान वाटलं.
हं.
मग गोंदवल्याच्या मी विचार केला की या म्हणजे मला तिथून काय झालं, पॉझिटिव्ह हे मिळायला लागल्या, वाईब्स मिळायला लागल्या.
हां, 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 हां.
मग मी विचार केला की आपण यांच्या सहवासात थोडे वेळ राहूया.
हां, बरोबर. हां.
तर मग हे हे झाल्यावर त्यांचं मग तिथं मला समजून आलं की रामाचे ते सेवेकरी होते.
हां, हां.
मग त्यांना ते म्हणजे ज्यावेळी जन्मले परत तरुण वयामध्ये लहानपणापासून त्यांना रामानं दर्शन दिलेलं होतं.
हं. हं. हां, हां, हां.
मग तेव्हापासून त्यांनी रामाचं नाव घ्यायला सुरुवात केलं.
अरे बापरे! हां.
हा, आणि त्यांनी स्वतः रामाचं नाव घ्यायला सुरुवात केलं.
हं.
मग तरुण वयामध्ये त्यांनी म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या लोकांना सांगून सांगितलं की प्रवचन वगैरे द्यायला सुरुवात केली वगैरे.
हं, हं. हां, हां.
तर आम्ही आता आम्ही, मी आणि वडील दर्शन घेतलं आणि परत जायला निघालेलो.
हं. हां. हां.
बस स्टँडवर थांबलो.
अच्छा.
तर तिकडून एक बाबा आला, म्हणजे वयस्क होता, पन्नास साठ सत्तर वर्षाचा.
हां. हं. हां, हां.
गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनाला तुम्ही इथं आलात खरं, पण तुम्ही म्युझियम पाहिलं का त्यांचं?
हां. अच्छा.
आम्हाला याबद्दल काही माहित नव्हतं.
हां, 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 हां.
मग ते मी वडिलांना म्हटलं चला आपण जाऊया म्हणून.
हां, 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 हां.
आणि परत त्यांना घेतलं मी.
हां.
आणि म्हणजे गोंदवलेकर महाराजांचं जे मंदिर आहे ते रस्त्यावरच आहे, पण हे म्युझियम आहे जरा आतमध्ये.
अच्छा. हां. हां, हां, हां.
मग तिथं काही आम्ही गेलो तर साधारण ते म्युझियम पाचला बंद होतं, तर ऑलरेडी इथे तीन वाजलेले होते.
हां. बापरे! <chuckles>
मग मी आणि वडिलांनी परत ते सगळं दोन तास म्युझियम बघितलं ताई.
हं.
आणि ते ते म्युझियम बघता बघता ताई माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं.
बापरे! हं.
मी खरंच एकरूप होऊन गेले त्या म्युझियमशी.
आई गं!
कारण कसं आहे ताई, म्हणजे कसं आहे, लहानपणापासूनच ते ज्या म्हणजे वातावरणात वाढले, नंतर त्यांना रामाचा साक्षात्कार झाला.
हं. हां, हां. हां.
मग त्यांनी ते रामाचा साक्षात्कार साक्षात्कार झाल्यावर मग त्यांनी अ श्री श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री रामकृष्ण हरी हे जे मंत्र दिलेत त्यांनी, ते कसे लोकांना त्यांनी पुढं प्रवचन कशी करत गेले याच्यावर सगळं ते म्युझियम आहे, संग्रहालय आहे.
ओह! हं. हं. हां. अच्छा. हां, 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 हां. हं, हं, हं. हं. अच्छा.
हा, आणि मग त्यावेळचे ते फोटो ना ऍक्च्युअल फोटो घेतलेले आहेत ताई त्या काळात त्यांचे.
ओह!
आणि इतकं सुंदर संग्रहालय आहे ते ताई.
हं. हो.
हा, तुम्ही कधी गेलात तर बघून या ते.
जायला पाहिजे खरं.
आणि ताई अ गोंदवलेकर महाराजां आणि तिथं आणि त्या महाराजांवर इतकी त्या गोंदवलेकर लोकांची श्रद्धा बसली आहे की ते प्रत्यक्ष म्हणतात जो भी करेगा गोंदवलेकर महाराज ही करतील.
नक्की. बरोबर, हं. हां.
आणि हा, आणि महाराज म्हणजे जो भी होगा वो अच्छा ही होगा, म्हणजे असं त्यांनी हे केलेलं आहे ते इथे.
हं. अरे! वाह!
आणि ताई गोंदवल्याला गेलं ना, इतकं छान वाटतं ताई.
हां.
आणि इतकं आम्ही गेलेलो तर आम्हाला तिथे प्रसाद इतका सुंदर भेटला की माझे वडील म्हणाले की इतका सुंदर, म्हणजे कसं आहे आपण हे काय म्हणतो याच फणसाची उसळ होती, फणसाची भाजी होती आणि पालकाचं गरगट्ट म्हणतात ना, आणि ताक होतं.
हं. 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 अच्छा. हां, हां, हां. हो, हो. बरोबर. <chuckles>
इतकं सुंदर त्यांचं म्हणजे जेवण असतं ताई.
हां, हां.
आणि याच्यामध्ये जवळजवळ मी चार पाच चार पाच तास त्यांच्या याच्यामध्ये, आता जवळजवळ आतापर्यंत मी जवळजवळ सात आठ वेळा जाऊन आलेली आहे त्या स्थानाला.
अरे वाह!
पण सुंदर इतकं वाटतंय गोंदवलेकर महाराजांच्या याच्याबद्दल.
हां. नाही खरंच जायला हवं अशा वेळेला.
हा, आणि ताई कसं आहे, तिथं गेल्यावर मनाची शांती मिळते.
हं. हेच महत्वाचं आहे ताई आता सध्या.
हा, खूप छान, खूप शांती आणि आपली इच्छा होत नाही आणि कोणी घाई गडबड करत नाहीये, कोणी तुम्हाला पैसे मागत नाही, काही नाही.
अरे वाह!
तुम्ही अ, बरं आणि ताई कसं झालं, मी ज्यावेळी आता खाली जातो ना, आपलं थोडंसं हे अरुंद वाट आहे त्याच्यातनं, मग तिथं जाता जाता मला काय माहित नाही, तर एकदम थोडंसं लाईट गेली आणि त्याच्यामधनं माझा पाय थोडासा चुकला.
हां. हां, हां. हं, हं. हां, हां, हां. हां. हां, हां.
एवढ्यात मागून येणाऱ्या माणसानं मला पकडलं.
ओह! हं, हं.
नाहीतर मी खाली खाली दोन पायऱ्या हे गेलेच असते.
बापरे! बघ.
म्हणजे ते गोंदवलेकर महाराजांनीच काळजी घेतली ना म्हणजे त्यावेळी.
बरोबर. हो, हो.
आणि श्री श्रीरामाचे तसं बघायला गेले तर खूपच छान अनुभव असतात.
खरंच. हं, हं.
आणि ताई गोंदवलेकर, माझी कल्पना सेवेकरांनाही माहित आहे की गोंदवल्याला ते स्वतः, कारण हे खूपच जुनं आहे.
हो, हो, हो.
हा, हे आहे. आणि ताई कसं आहे, मी तुम्हाला एवढ्यासाठी केलं सांगितलं की सहा तारखेला आमच्याकडे एन बी ए कमिटी आलेली आहे. आणि दिवसभर आणि वीस वर्षाचा माझा पण मोडला, नाहीतर मी जवळजवळ साडेबाराला राम जन्म साजरा करते नेहमी, सुंटवडा वाटते हजारो लोकांना.
अच्छा, अच्छा. ओह! हां. हां, हां. तुम्ही बोलता नेहमी.
मग यावेळी साडेसहा वाजेपर्यंत मी जवळजवळ कामामध्येच होते.
हं. आई गं!
मग म्हटलं रामाला तूच आता बघून घे बाबा, आता राम जन्मी जन्माचा सुंटवडा मी हनुमान जन्माला वाटणार ताई,
हं. <chuckles> मग काय बरोबर.
असं झालं ना. आणि हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे चाफळला एक मंदिर आहे रामाचं, माहित आहे ना जुनं?
हां. कुठे, कुठे?
चाफळ, चाफळ
हां, हां, हां.
तुम्ही गेलात का ताई कधी चाफळला?
नाही ओ ताई, माझं एवढं अजून फिरणं नाही झालेलं.
तर चाफळचं जे मंदिर आहे तर तिथं एक अनुभव मला रामाचा आलेला होता.
हं. कुठे आहे ते?
तर ते हे साताऱ्याच्या पुढे आहे.
अच्छा. हां, हां.
हा, तिथं सा चाफळच्या तिथं आहे. तर तिथं तिथं ती मूर्ती जी आहे ती रामदास स्वामींनी हे केलेली मूर्ती आहे.
हां. हं.
तर ती अशी समोरून मंदिर आहे, त्याच्या पलीकडे पलीकडे नदी आहे. त्या नदीमध्ये ती मूर्ती, कारण तुम्हाला माहिती आहे पूर्वीच्या काळामध्ये मुल आपल्याकडं मुघलांचं शासन होतं
हं. हो, हो. हो, हो.
आणि त्या मुघलांच्या शासनामुळे हे आपले हनु राम किंवा हनुमान किंवा श्रीकृष्णाच्या ज्या मूर्ती असायच्या त्या ते लोक नाहीसे करून टाकायचे.
हं, हं. हो, हो.
तर त्यावेळी त्यांनी हे संरक्षणासाठी ती मूर्ती याच्यामध्ये मध्ये फेक म्हणजे टाकून दिली किंवा पुरली.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर काही दिवसांनी ती स्वप्नामध्ये गेली आणि सांगितलं की असं असं ठिकाणी आहे आणि मला उकरा तुम्ही आणि माझी प्रस्थापना करा करा म्हणून.
हां. हां, हां.
तर चाफळला सुद्धा ती मूर्ती अजून आहे ताई.
स्थापन करा. हं, हं. हो.
हो, आणि मी तिथं चाफळला गेलेले होते रामाच्या तिथे, तर तिथं एक म्हणजे हे केलंय, तर पुजारी तिथं हे केलेलं, तर साधारण संध्याकाळी एक आजी आल्या, म्हणजे साधारण साठ पासष्ट सत्तर वर्षाच्या.
हां, हां. हां. हं. हं. हां.
तर त्या इतक्या सुंदर रामाचं हे कथा सांगत होत्या.
हं. हो.
तर ते इथल्या पुजाऱ्यानं सांगितलं की या आजी गेली वीस वर्ष झालं, ठराविक लोक येतात, त्यांना कथा सांगतात, तर त्यांना राम प्रसन्न झालेला आहे.
हो.
आणि ताई इतका दोन अडीच तीन तास झालं त्या कथा सांगत बसलेल्या, तर मी ऐकत बसलेला रामनवमीची.
हो. हां.
आणि ताई इतकी सुंदर तुम्हाला सांगते, त्यांनी कथा सांगितल्या आणि त्या डोळ्यांना आंधळ्या होत्या,
ओह! हां. अय्या!
डोळ्यांना आंधळ्या होत्या आजी.
अरे बापरे! हां, हां.
अजूनही आता ही गोष्ट आहे साधारण दहा वर्षापूर्वीची.
हं, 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 हं.
मग त्या आजी आहेत का नाही मला माहित नाही. आता माझा जवळजवळ दहा वर्ष दहा बारा वर्ष झाले चाफळला जाण्याचा योग आलेला नाही आहे.
हं. अच्छा. हां, हां.
आणि कसं आहे, मला रामाच्या बाबतीमध्ये सुद्धा कसं आहे, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी हे दोन, राम म्हटलं की कृष्ण आलाच, हे दोन असे युग पुरुष आहेत
हं. युगपुरुष आहेत. खरंच, खरंच.
की जे आपल्याला आपल्याला कसं वागायचं, कसं बोलायचं, जसं आहे तसं आपल्याला हे करून घ्यायचं, म्हणजे याच्या संदर्भात आपल्याला खूप हे करतात, सांगतात.
हं, हं. बरोबर. खरं आहे. हं.
मग आता सुद्धा म्हणजे आणि दुसरी गोष्ट, रामेश्वरला ज्यावेळी मी सेतू रामेश्वरला दोन हजार अठरा मध्ये गेलेले होते ना, त्यावेळी मग तिथं प्रत्यक्ष मला ते रामेश्वरच्या ठिकाणी रा म्हणजे हनुमान हे हनुमानानं लंकेला जाताना पूल कसा बांधाय बांधलेला होता तोही मला म्हणजे बघायला मिळाला.
हं. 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 हं, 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 हं. हां. हां. हां, हां, हां.
म्हणजे खाली दगड टाकल्यावर ते तरंग तरंगतात वगैरे, समुद्रामध्येच आहे आता तो.
अरे वाह! हं. ओह!
आणि आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला सांगता येत नाही, फक्त अनुभव करता येतात.
हं.
अच्छा.
तर हे जे अनुभव जे राम जन्माचे मी सांगितलेले आहेत ते मला प्रत्यक्ष अनुभव आलेले आहेत.
हां, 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 हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे रामाचं जे अस्तित्व आहे ते सबै सदैव माझ्या हृदयामध्ये आहे.
अरे वाह!
हा, आणि त्यामुळे कधीही मी मेडिटेशन करताना किंवा हे रामाच्या हृदयामध्ये रामाचं चित्र हे करून करते.
हं, हं.
आणि आतापर्यंत म्हणजे मला कधीही म्हणजे असं डिप्रेशन मध्ये किंवा कसं आलेलं नाहीये त्याच्यामुळं.
अरे वाह! हो, खरं आहे.
तर हा, तर सदैव म्हणजे आणि नेहमी मी हे करताना जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हा करते.
अरे वाह!
हा, तर ताई मला हे तुम्हाला सांगायचं होतं म्हणून मी खास रामनवमीच्या यज्ञा संदर्भात मी सांगितलेलं तुम्हाला.
खूपच छान. हां. नाही, खूप सुंदरच आहे अनुभव तुमचा. मी शेअर करते हां ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.